नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर केंद्र सरकारची मोठी स्पष्टता, लाखो कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना दिलासा, eighth pay commission latest update याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता केंद्र सरकारची ही मोठी घोषणा किंवा स्पष्टता काय आहे, जसे की लाखो कर्मचाऱ्यांना किंवा पेन्शनधारकांना दिलासा मिळणार आहे. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, केंद्र सरकारची मोठी स्पष्टता, लाखो कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना दिलासा, eighth pay commission latest update. केंद्र सरकारने आठवा वेतन आयोग म्हणजे एट्थ पे कमिशन तयार करून त्यांचे Terms of Reference म्हणजे टी ओ आर मंजूर केले आहे. त्यामुळे आता देशातील लाखो सरकारी कर्मचारी आणि सुमारे सत्तर लाख पेन्शनधारक यांच्याकडे या लक्ष आयोगाकडे लागले आहे. वेतन भत्ते वेतन भत्ते आणि पेन्शनमध्ये काय बदल होणार याबद्दल अनेक अफवा पसरत होत्या. अखेर केंद्र संस्कार केंद्र सरकारने संसदेत अधिकृत उत्तर देऊन हा गोंधळ या ठिकाणी संपवला आहे. बघा, डी ए आणि डी आर बेसिक पगारात जोडला जाणार नाही. लोकसभेत विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी स्पष्टपणे सांगितले की डी ए आणि डी आर हे बेसिक पगारात मर्ज करण्याचा कोणताही प्रस्ताव सध्या सरकारकडे नाही. म्हणजेच महागाई भत्ता म्हणजे डी ए आणि महागाई या ठिकाणी डी आर बेसिक पेमध्ये जोडली जाणार नाही. सरकारने पुढे सांगितले की महागाई वाढ घट पाहून प्रत्येक सहा महिन्यांनी डी ए किंवा डी आर वाढवले किंवा कमी केले जाते. बघा पुढे अपडेट काय सांगतोय. पेन्शन रिव्हिजनबद्दल मोठा निर्णय, सरकारने गोंधळ दूर केला. खरं तर कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना सर्वात मोठी चिंता होती की या आठव्या वेतन आयोगात पेन्शन रिव्हिजन आहे की नाही. तर बघा, यावर सरकारने राज्यसभेत उत्तर देत सांगितले की आठव्या वेतन आयोग म्हणजे वेतन भत्ते आणि पेन्शन यासह सर्व मुद्द्यांवर शिफारसी करणार आहे. यामुळे आता हेही स्पष्ट झालेलं आहे की पेन्शन रिव्हिजन आठव्या वेतन आयोगात राहणार आहे. यामुळे लाखो पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळाला आहे. बघा, आठव्या वेतन आयोगात कधी लागू होईल? खरं तर तज्ज्ञांच्या मते वेतन आयोग तयार झाल्यानंतर त्याला लागू होण्यासाठी साधारणपणे एक ते दोन वर्ष लागतात. सरकारने आवश्यक माहिती आणि डेटा हे आधीच या ठिकाणी गोळा केला आहे. त्यामुळे आठव्या वेतन आयोगाच्या शिफारसी दोन हजार सत्तावीस पूर्वी लागू होण्याची शक्यता आहे. बघा, मागील वेतन आयोगाचा अनुभव काय असणार आहे? खरं तर सातवा वेतन आयोग दोन हजार चौदामध्ये, गठन दोन हजार सोळामध्ये आणि लागू एकोणतीस महिन्यात. या सहाव्या वेतन आयोगामध्ये दोन हजार सहामध्ये गठन आहे आणि दोन हजार आठमध्ये लागू म्हणजे बावीस महिन्यात. या गणनेनुसार आठवा वेतन आयोग म्हणजे दोन हजार सव्वीस आणि सत्तावीसच्या दरम्यान लागू होऊ शकतो.
बघा, सरकारने तीन मोठे मुद्दे स्पष्ट केले आहेत. डी ए आणि डी आर हे बेसिक पगारात मर्ज होणार नाही. दुसरा आहे पेन्शन रिव्हिजन, म्हणजे आठवा वेतन आयोगाचा भाग असेल. तिसरा आहे शिफारसी दोन हजार सत्तावीस पूर्वी लागू होण्याची दाट शक्यता आहे. बघा, सरकारच्या या स्पष्ट उत्तरामुळे कर्मचारी आणि पेन्शनधारकांचा गोंधळ आता पूर्णपणे या ठिकाणी दूर झाला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पहिल्याप्रमाणे हा जो मागील वेतन आयोगाचा अनुभव आहे, म्हणजे सातवा वेतन आयोग दोन हजार चौदामध्ये गठन, सहावा वेतन आयोग दोन हजार सहामध्ये गठन आणि याच गणनेनुसार आठवा वेतन आयोग दोन हजार सव्वीस ते सत्तावीसच्या दरम्यान लागू होऊ शकतो, अशी माहिती या ठिकाणी मीडिया समोर आलेली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पहिल्याप्रमाणे ही जी केंद्र सरकारची मोठी स्पष्टीकरण आहे, म्हणजे याचाच फायदा लाखो कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना दिलासा मिळालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.